हाय स्टाईल कडक, तू बेधडक, दिसतो भारी माझा बाला. लावून गॉगल, प्रेमात पागल, घेऊन बुलेट भेटायाला. स्टाईल कडक, तू बेधडक, दिसतो भारी माझा बाला. लावून गॉगल, प्रेमात पागल, घेऊन बुलेट भेटायाला.
I swear मी तुला कम्पेअर नाही करत, तुला हर्ट करण्याची कधी डेअर नाही करत. असं कोण बोललं मी तुझी केअर नाही करत? मी तर ब्लूटूथ पण कोणासोबत पेअर नाही करत. विषय हार्ड, मी तुझा बॉडीगार्ड, मी खाली सेलफोन, तू माझा सिम कार्ड. तुझ्या विना मला रेंज नाही, कधी तुला चेंज नाही करीन मी तुझ्याशी प्रेम जीवापाड. एक तुझ्या विना कोण नाही, तूच माझ्या झोन मध्ये. खूप सारे फोटो तुझे सेव्ह माझ्या फोन मध्ये. इन्स्टा, फेसबुक, जीमेल, वायफाय सगळ्यांचा पासवर्ड सेव्ह तुझ्या नावाने. काल माझ्या भावाने पाहिलं तुला जेव्हा फिरत होतो आपण गाडीवर, म्हणे शपथ सांगतो दादा, वहिनी तर एक नंबर दिसत.